हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, जसे की तुम्हाला माहितीच आहे तुमच्या ताईचा कोणता बरं बिझनेस चालू आहे, तर उलन रंगोलीचा बिझनेस सुरू आहे. सुरुवातीला मी फक्त हाच विचार केला होता की मी फक्त उलन रंगोली मॅट बनवून देणार, पण मार्केटमध्ये जसं जसं मी बघत गेले ना की मार्केटमध्ये बऱ्याचशा आपल्या ताईंना उलन रंगोली मॅट हा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण त्यासाठी लागणारं मटेरियल त्यांना मिळत नाही किंवा मग डिझाईन त्यांच्या छान नसतात, त्यांचा हात बसलेला नसतो डिझाईनवरती. आता उलन रंगोली मॅट बनवायची तर आहे, पण त्याची सुरुवात ही डिझाईनपासून होत असते, बरोबर की नाही? तर मग मी आता डिझाईनसुद्धा प्रोव्हाइड करायला सुरुवात केलेली आहे. उलन रंगोली मॅटसाठी जे काही साहित्य लागतं ना ते सर्व साहित्य आपल्याला एकाच ठिकाणी मिळणार आहे. ते म्हणजे दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे ना त्यावरती तुम्ही जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला उलन रंगोलीसाठी लागणारं हवं ते मटेरियल अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. बऱ्याचशा ताईंच्या अशा पण कंप्लेंट्स आहे की कंप्लेंट्स नाही म्हणता येणार आहे, त्यांना अशा शंका आहेत की तू ताई आम्ही ऑर्डर जर केलं तर ते आमच्या घरापर्यंत पोहोचेल का, आम्हाला ऑर्डर मिळेल का, आमचे पैसे तर वाया जाणार नाही ना. तर त्या ताईंसाठी सुद्धा आजचा व्हिडिओ असणार आहे की ताईंना आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून आहे ना आज मी माझी पॅकेजिंग तुम्हाला दाखवणार आहे की दिवसभरामध्ये माझे किती कुरिअर पॅकेजिंग होत असतात. आ, त्या त्या बघितल्यानंतर तरी तुम्हाला विश्वास पटेल. आता मला सांगा की मी फालतूचा वेळ माझ्या ह्या गोष्टींसाठी देणार आहे का? मी उगाचच मटेरियल आणेल, उगाचच डिझाईन ड्रॉ करेल आणि उगाचच तुम्हाला नुसतंच पॅकेजिंग दाखवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे का? तर नाही. मला तशा ऑर्डर्स येत आहेत आणि आपल्या ऑर्डर्स ह्या आपल्या महिलांपर्यंत, ताईंपर्यंत ह्या सेफली पोहोचत आहेत, वेळेवर पोहोचत आहेत. तर ताईंना अजिबात शंका घेऊ नका आपल्यावरती, म्हणजे माझ्यावरती किंवा आपल्या या बिझनेसवरती, की तुम्ही एकदा ऑर्डर दिली का ती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, असं अजिबात होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी. आता बऱ्याचशा ताईंना मी सांगितलेलं आहे की कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. त्याचं कारणच असं आहे की बघा, कॅश ऑन डिलिव्हरी करण्यासाठी आपलं काही ॲपवरून आपण काम करत नाही आहे. तर मी हे घरगुती माझा छोटासा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि याच्यामध्ये मी सुद्धा इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. जसं तुम्हाला माझ्यावरती विश्वास बसत नाही की ताई आम्ही पैसे तर देऊ पण तुझं मटेरियल आमच्यापर्यंत पोहोचेल का, तसं मी सुद्धा तुमच्यावरती अविश्वास किंवा दाखवू शकते ना, की म्हणजे विश्वास नाही दाखवू शकणार तुमच्यावरती की बघा आता मी तुम्हाला मटेरियल तुमच्या घरापर्यंत पोहोचेल, पण मला याची गॅरंटी कशी मिळणार की तुम्ही मला पैसे देणारच आहे म्हणून, असं असतं ना. तर एकमेकांवरती विश्वास ठेवूनच आपल्याला बिझनेस पुढे न्यायचा असतो ताईंनो. तर एकमेकांवरती विश्वास ठेवा आणि एकमेकींना साथ द्या आणि एकमेकींना आपण विश्वासाच्या नात्यावरती काहीतरी करून पुढे आपल्याला जायचं आहे. बरेचसे घरगुती उद्योग आता सध्या असेच आहे, कोणीच कॅश ऑन डिलिव्हरी देत नाही, म्हणजे आधी पेडच करावे लागतात आपल्याला पैसे आणि मग त्यानंतर आपण आपल्या घरापर्यंत कोणतं पण जे मटेरियल आहे ते मिळत असतं. एक ॲप सोडले ना, मीशो ॲप, परत फ्लिपकार्ट वगैरे ह्या ज्या म हे ज्या आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा कॅश ऑन डिलिव्हरी ऑप्शन असतं किंवा तुम्ही आधी पेड करू शकता आणि घेऊ शकता, बरोबर की नाही. तर चला शॉर्टकटमध्ये सगळं सांगितलेलं आहे मी तुम्हाला. आता मेन मुद्द्यावर येते. हात बघू शकता तुम्ही माझे किती काळे झालेले आहे. दिवसभरामध्ये हे काम करून करून आहे ना अगदी मानपाट एक पण होते, थकायला पण होऊन जातं. पण असो, बिझनेस सुरू केलेला आहे तर कष्ट केल्याशिवाय तर पर्याय नाही आहे. चला सेकंड म्हणजे आज मी तुमच्यासोबत हे पण शेअर करणार आहे की दिवसभराचं माझं कामाचं शेड्यूल कसं असतं, मी बिझनेसला कसा वेळ देते, काय वगैरे ते सगळं शेअर करणार आहे. आणि व्हिडिओमधून तुम्हाला हे पण समजणार आहे की आपल्या दिवसभराच्या पॅकेजिंग किती होतात आणि खरंच कुरिअर हे माझे बाहेरगावी जात आहे. तर आता बघा दिवसभरामध्ये मला हे सगळं काम कंप्लीट करायचं असतं. दहा वाजत नाही तोपर्यंत मी घरातली सगळी कामं आवरून घेते. एक असा जॉबचा टायमिंग कसा असतो आपला, दहा ते पाच आपल्याला टायमिंग द्यायचाच आहे कामासाठी. सो दहा द म्हणजे दहा बाहेर कशी ड्युटी असते आपली की आपल्याला दहाला ड्युटीवर पोहोचायचं म्हणजे पोहोचायचंच आहे. तर तशाच पद्धतीने मी घरातले कामंसुद्धा दहा वाजत नाही तोपर्यंत आटपून घेतले, लगेच आपल्या कामांना बसत असते. दहाला तर बसते, पण उठण्याचा टाईम काही फिक्स नाही, कधी साडेसात पण होता, कधी आठ पण वाजून जातात. जर कामाचा लोडवरती डिपेंड आहे, काम किती आहे त्यावरती डिपेंड असतं. तर बसण्याचा टायमिंग तर फिक्स आहे, पण काम करून उठण्याचा टायमिंग काही फिक्स नाही आहे माझा. तर बघा मग आता इथे मला आहे ना सहा रेक्झिनची ऑर्डर आलेली होती. आता ह्या व्हिडिओमधून तुम्हाला हा सुद्धा विश्वास पटेल की ताई आपल्या रेक्झिनसुद्धा प्रोव्हाइड करतात, ट्रेसिंग प्रोव्हाइड करतात, उलन प्रोव्हाइड करतात. हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर बघा आता सेकंड म्हणजे काय, आता दहा वाजता कामाला बसलं की आधी मोबाईल बघायचा. मोबाईल बघितला की व्हॉट्सअप बिझनेस अकाउंट आहे माझं, बिझनेस अकाउंट व्हॉट्सअपचं, ते ओपन करायचं. त्यानंतर बघायचं की किती आपल्या ऑर्डर पेंडिंग आहे किंवा अर्जंटच्या ऑर्डर कोणत्या होत्या किंवा कोणत्या ताईंनी आधी पेमेंट केलेलं आहे किंवा मग ही ऑर्डर जर मी आज कंप्लीट केली तर त्या ता आज मी कंप्लीट करून डिस्पॅच केली तर त्या ताईंपर्यंत ही ऑर्डर किती दिवसात पोहोचेल, या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन लावायचं आणि त्यानुसार आपल्या ह्या ज्या ऑर्डर आहेत त्या डिस्ट्रीब्युट करायच्या. मग काय करते, समजा आता द एखाद्या ताईंचा पेमेंट आधी आलेला आहे आणि त्यांची ऑर्डर ही त्यांच्यापर्यंत मला दहा दिवसाच्या आत पोचवायची आहे, तर त्या हिशोबानुसार मी त्या समजा ट्रेसिंग असेल तर मग ड्रॉइंग तयार करायला घेते, समजा किट असेल तर मग ते किट भरायला घेते. सगळ्यात आधी तर सकाळी बसले ना तर मग जर ट्रेसिंगच करायला घेते, कारण दिवसभरामध्ये दोन ते तीन किंवा चार अशा कस्टमरच्या ट्रेसिंग ह्या कंप्लीट झाल्याच पाहिजे ना असं माझं टार्गेट असतं. मग सगळ्या काही ट्रेसिंग आधी कंप्लीट करून घेत असते आणि सगळं बा बाजूला डिस्ट्रीब्यूट करून ठेवत असते. नंतर संध्याकाळी आले ना की माझे मिस्टर मग मला पॅकेजिंगला हेल्प करत असतात. कसं पॅकेजिंग एकट्याने होत नाही, कारण की व्हिडिओ पण घ्यायचे असतात. जेवढे मी व्हिडिओ घेणार तेवढे तुमच्यापर्यंत पोहोचवणार, तेवढं तुमचं माझ्यावरती विश्वास बसणार, म्हणून मग व्हिडिओ पण घ्यायचे असतात. एक स्टेबल व्हिडिओ नाही मला नाही आवडत घ्यायला, कारण की कसं त्याच्या म्हणजे त्याची क्लॅरिटी पण तुम्हाला समजली पाहिजे, म्हणून मग स्टेबल व्हिडिओ नाही घेत, असा फिरता व्हिडिओ माझा असतो. तर बघा आज ट्रेसिंगची सुद्धा ऑर्डर होती, ट्रेसिंगची ऑर्डरसुद्धा माझी ही आज मी कंप्लीट केलेली आहे. तर भरपूरशा अशा ऑर्डर्स येतात ताईंनो, तुम्ही अजिबात या बिझनेसमध्ये जर उतराल असाल ना तर अजिबात असा विचार करू नका की आपल्याला ऑर्डर्स येतील की नाही, आपल्याला हे जमेल की नाही, अजिबात या गोष्टींचा विचार करू नका. तुम्हाला मी खरं ते सांगते, ही हा जो बिझनेस आहे ना, हा बिझनेस मी अगदी काय म्हणता येईल म्हणजे डोळे झाकून सुरू केला. म्हणजे असा टुक्का मारतो की नाही आपण, चला घर बसल्या काहीतरी करूया, जमलं तर जमलं, नाही तर नाही जमलं, थोडेसे पैसे जातील आपले वाया, असं समजून मी विचार केलेला. आणि वाया जाण्यापेक्षा ना ते मटेरियल जे आहे ना तर ते काही फाटणारं, तुटणारं, सुकणारं किंवा खराब होणारं असं नाही आहे. जे ते मटेरियल आहे ते माझ्या घरासाठी त्याचा उपयोग करेल. माझ्या घ मला पण घर सजवायला, डेकोरेट करायला फार आवडतं. तर म्हटलं हे जे मटेरियल आहे ते जर उरलंच, माझा बिझनेस जर नाही वर्कआउट झाला तर हे हे या ह्या जे मटेरियल उरलेले आहे त्यामधून छान छानशा रंगोलीज माझ्यासाठी बनवेल, काही माझ्या फ्रेंड सर्कलसाठी बनवेल, काही माझ्या नातेवाईकांसाठी बनवेल, जेवढ्या बनतील तेवढ्या त्या मटेरियलमध्ये. सुरुवातीला मी दोन के जी उलन घेतलेली होती, वन मीटर रेक्झिन घेतलेलं होतं. तर असा काही माझ्या बिझनेसचं स्टार्टिंग झाली. पण मग बिझनेस स्टार्टिंग तर झाली, पण नुसती उलन म सॉरी म मॅट जे असतं ना, रंगोली मॅट, त्यावरती नाही थांबले मी. मग महिलांना मी हे सुद्धा म मटेरियल प्रोव्हाइड करायला लागले. तर मा असा आनंद झाला ना मला की मी सुरुवात कशापासून केली होती किंवा कशासाठी केली होती, आणि आज मी माझ्या ताईंना, महिलांना ज्या घर बसलेल्या आहे, ज्यांना बिझनेसची गरज आहे, त्यांना मी आज मटेरियल त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांच्यासुद्धा एका बिझनेसची सुरुवात करून देते आहे. याच्यासारखा आनंद मला कुठेच नाही. आणि त्यानंतर सांगते त्या ताईंचं मला इतकं भरभरून प्रेमसुद्धा मिळतं ना, फक्त त्या मटेरियल घेतात आणि तिथे स्टॉप होतं असं नाही, तर त्या मटेरियल घेऊन छान छानशा रंगोलीज बनवतात, माझ्यापर्यंत त्या शेअर करतात, मला सांगतात की ताई अशी अशी रंगोलीज बनवलेली आहे, सांग बरोबर आहे की नाही, याची किंमत मला सांग किंवा कलर कॉम्बिनेशन सांग. आणि तुम्हाला लिटरली सांगते, वर्कलोड इतका आहे पण त्यामधून सुद्धा मी वेळ काढते आणि बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्सला मी उत्तरही देत असते. आपला हा जो खाली व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिसतोय ना, तर त्या नंबरवरती मला ताई कॉन्टॅक्ट करत असता. तर तुम्हीसुद्धा हा बिझनेस जर सुरू क केला, माझ्याकडनंच मटेरियल घेतलंच पाहिजे असं काही नाही आहे, तुम्ही बाहेरून पण मटेरियल घेऊ शकता. आणि शिवाय तुम्हाला त्या म समजा व्यवसायाची जर बेसिक माहिती हवी असेल तर मी तीसुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देत असते. जसं जसं टाईम भेटेल ना तसं तसं मी तुम्हाला त्या कमेंट्सची उत्तरही देत असते. तर बघा आता यूट्यूबवरती तर इतक्या कमेंट्स येत नाही, कारण की नंबर दिलेला असतो पर्सनल नंबर, त्या पर्सनल नंबरवरतीच आपल्याला ह्या ज्या कमेंट्स आहे किंवा काही प्रश्न असतील ते मला येत असतात आणि मला जसा टाईम मिळतो त्या पद्धतीने मी उत्तर देण्याचा प्रयत्न करते. तर आता बघा, सगळी पॅकेजिंग तुमच्या समोरच केलेली आहे. काही ट्रेसिंग केलेत, काही रेक्झिन केले, काही वन के जी उलन केली, काही किट केलं. अशा पद्धतीची पॅकेजिंग माझी सगळी काही झालेली आहे. तुम्हाला इथे लाईव्ह दिसतच असणारे प्रूफ येते. आणि मग संध्याकाळी मिस्टर आले की त्यांची हेल्प घेते. आणि मग त्याच्यानंतर जर संध्याकाळी वेळ जर असला त्यांना, पोस्ट ऑफिस ओपन जर असलं तर ते संध्याकाळीच कुरिअर करायला जाता, अदरवाईज सकाळी ड्युटीला जाताना माझे मिस्टर म हे कुरिअर करायला घेऊन जात असतात. त्यांना टाईम मिळाला तर ते घेऊन जाता, मला टाईम मिळाला तर मी घेऊन जाते. अशा पद्धतीने काहीसा माझा बिझनेस चालू आहे. आणि ह्या सगळ्या बिझनेसमध्ये सक्सेस मिळण्याचं कारण फक्त तुम्ही आणि तुम्हीच आहात. माझे जे सबस्क्रायबर आहेत आणि माझ्या ताई आहेत त्यांनाच मी याचं जे काही आहे ते क्रेडिट देणार आहे. आणि बस देवाची आणि स्वामी समर्थांची कृपा की असाच माझा बिझनेस चालू राहू द्या देवा. आणि जर तुम्हाला पण तुमचा बिझनेस सुरू करायचा असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब. झाली आहे माझी पॅकेजिंग. Bye bye. Shri Swami Samarth.